पण आहात. हे आई वडिलांनी आपली मुलगी भोसले घराण्यावर सोपवली, त्यांच्या ताब्यात दिली लग्नाच्या वेळेला, आणि तुम्ही सांभाळ करा. आणि आपल्या मराठामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये एकदा मुलगी लग्न होऊन गेली की ती त्यांची झाली असं हे म्हणतात. मुलगी भोसले घराण्यात झाली, भोसले घराण्याची झाली. खरं म्हणजे दोन घरचा उद्धार मुलगी करत असते, पण दोन्ही घर तिला परके आहेत. हे म्हणतात तुला लग्न करून दिलं, आता तू परकेची झालीस. भोसले म्हणतात तू परक्या घरात आलेस. हे म्हणतात परकी आहेस, ते म्हणतात परक्या घरात आलेस. दोन्ही घर परकं असणार सुद्धा दोन्ही घराचा उद्धार करणारी म्हणजे ती स्त्री असते, म्हणून तिला सलाम आहे. आणि अशी ही मुलगी जेव्हा लहानाची मोठी होते, खेळत असते, बागडत असते, अनेक ठिकाणी म्हणतात, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी लग्न झाल्यानंतर भोसले घराण्यात ती मुलगी आली लग्न करून, ज्याला अंजली लग्न करून भोसले घराण्यात आली, तुम्ही त्यावेळेला आला असाल बरेच जण, किंवा यांच्याकडच्या महिला आल्या असतील हळदी कुंकवासाठी. मुलगी काय काय घेऊन आली आहे साळुंके घराण्यातून, हुंडा काय घेऊन आली आहे? अरे बापाने एवढं मोठं धन दिलंय आणि हुंडा काय? तो संपत्ती, सौंदर्य, संपत्ती, सत्ता, पद ह्या सगळ्या लयाला जाणाऱ्या गोष्टी आहेत, त्या टिकणाऱ्या नाही आहेत, त्या अशाश्वत आहेत, साधन आहेत, त्या साध्य नाही आहेत. तरी मुलगी स्वाधीन केलेली आहे. बायका तुम्हीच काय म्हणताय, रुखवताबरोबर काय काय घेऊन आले? बायकांचं लग्नात गेल्यानंतर सगळं लक्ष कुठं असतं? रुखवताकडं. पुरुष काय करतात, पाठीमागे येतात, अक्षर टाकतात, मागच्या मागे पहिल्यांदा जेवून जातात, घरचे लोक नंतर जेवतात. पण बायका जेवायला नाही मिळू ते हरकत नाही, पण रुखवत काय काय दिले बघत असतात. अहो रुखवत काय दिले, काय काय घेऊन आली आहे, त्यापेक्षा तुम्ही विचार करा, जरा आवाज सोडवा, त्यापेक्षा विचार करा ती काय सोडून आली आहे. अंजली काय काय सोडून आली आहे? आई वडील सोडून आली आहे, आई वडिलांचं नाव सोडून आली आहे. यापूर्वी अंजली गजानन साळुंके नाव तिचं होतं, पण ते लग्नाला बाहुल्यावर उभारल्यानंतर नाव बदललं गेलं. माहेरचं नाव अंजलीच आहे का? बघा, माहेरचं नाव मोना. लग्नाला झाल्यानंतर तिचं काहीच राहत नाही अस्तित्व, ती सगळं सोडून आलेली असते, एक नाव घेऊन आले असते नवऱ्यावर, नवरा तो नाव पण बदलतोय. म्हणजे ती लहानपणीच्या आपल्या सवंगडी मैत्रिणी, शाळेतल्या मैत्रिणी, शाळा, घर, अंगण, आई वडील, भाऊ बहीण, सगळं सगळं सोडून येते. आणि तुम्ही म्हणताय काय काय घेऊन आली, रुखवताबरोबर काय काय घेऊन आली. आता एखादा कॉट आणला, एखादा गादी आणली, त्या फाटून जाणार आहे, तुटून जाणार आहे. घेऊन काय आली त्यापेक्षा सोडून काय आली ते विचार करा. ज्यावेळेला मुलगी लग्नाला उभी राहते तेव्हा आई म्हणते, लग्नाला मुली उभी राहिल्या आहेत, त्यांच्या मनात काय भावना होत्या त्या मी सांगतोय तुम्हाला. नांदायला जाती लेक, रंजनाताई काय म्हणतात? अहो नांदायला जाती लेक, तिच्या डोळ्यात नाही पाणी. अंजली नांदायला निघाले तेव्हा आई म्हणते की तिच्या डोळ्यात पाणी नाही. पूर्वीच्या बायका हमसून हमसून रडायच्या, म्हणायच्या, म्हणजे काय त्यांना वाटायचं कैदेत निघालो काय काय. पण आत्ताच्या मुली रडत नाहीत. अंजली रडली नाही, कारण ती निर्भीड नव्हे तर तिला कळतं, तिला ठाऊक आहे आपल्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, आपल्यासाठी किती खस्ता खाल्ल्या, काय काय केलं आपल्यासाठी. आणि लग्न करून देताना जर मी रडले, अशी गुणवंत मुलगी आहे ती म्हणते मी जर रडले तर आईच्या काळजाला काय वाटेल, आईला काय वाटेल, बाबांना किती त्रास होईल, म्हणून ती रडत नाही. डोळ्यात आसवं आलेले असते, पण ती शिकलेली आहे, सुसंस्कृत आहे, म्हणून ती आसवं आठवून घेते. आणि पण आईच्या मनात तो बांध फुटतोय, खऱ्या अर्थानं तिथं नाळ तुटली जाते आणि आई ढसा ढसा रडून मोकळी होते. नऊ महिने नऊ दिवस पोटात सांभाळलेला हा गोळा निघून जाणार म्हणून आई रडून मोकळी होते. बायकांना रडण्याचा अधिकार आहे, पण तसा अधिकार पुरुषांना नाही आहे. त्यावेळेला आमचे गजाननराव रडू शकले नाहीत, कारण सगळ्यांसमोर रडता येत नाही. बायका रडतात, पुरुषांना रडता येत नाही. पुरुषांना सगळ्यांसमोर रडण्याचा अधिकार नाही. पुरुष एकटे जाऊन कोपऱ्यात रडतात. माझ्या पोटचा गोळा सोडून जाणार म्हणून एकटे जाऊन रडतात. अहो नांदायला जाती लेक, बाप बसला कट्ट्यावर. घरात हा प्रसंग चालाय, लेक नांदायला चालले, आई गळ्यात पडून रडते, मुलगी नांदायला चालले, तो प्रसंग बघवत नाही, डोळ्यात आसवं येतात म्हणून बाप कट्ट्यावर बाहेर जाऊन बसतो. आणि नांदायला जाती लेक, बाप बसला कट्ट्यावर, येणा जाणाऱ्याला विचारतो, बाळ गेलं या कुठवर. माझं अंजली बाळ कुठवर गेलंय असं येणा जाणाऱ्याला विचारतोय आसवं लपवून. बायकांना वाटत असं पुरुष रडत नाहीत. आमच्या हे सगळ्या बायकांचं मत आहे बरं का, सगळ्या सगळ्या एक शंभर टक्के इथल्या आलेल्या सगळ्या.